नमस्कार, K,B न्यूज मराठीमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. निस्वार्थ गोरक्षकांची कारवाई. हिंदू धर्म हिंदू परिषद बजरंग दल गोरक्ष जिल्हा धुळे. कत्तलीपासून तेरा गायी गोरक्षकांना वाचविण्यात यश आले. दिनांक आठ दोन दोन हजार पंचवीस या रोजी सायंकाळी साडेपाच वाजेच्या सुमारास गोरक्षकांनी गुपित माहिती मिळताच त्या गाडीचा पाठलाग सुरू केला. मध्य प्रदेश येथून मालेगाव कत्तलीसाठी आयसर गाडी निघाली आहे. चाळीसगाव चौफुली येथे गोरक्षकांनी सापळा रचून कत्तलीसाठी जाताना धुळे चाळीसगाव चौफुलीजवळ गाडी भरधाव वेगाने मालेगाव दिशेने जाताना दिसली. लगेच मोहाडी पोलीस स्टेशनवर फोन करून पोलीस मदत घेऊन धुळे टोल नाक्यावर गाडी पकडण्यात यश आले. मोहाडी पोलीस स्टेशनमध्ये गो संस्कारावर कारवाई करण्यात आली व गाडीत तेरा गायी नवकार गोशाळेत सुखरूप पोहोचण्यात आल्या व दोन जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला. त्यात मोहाडी पोलीस स्टेशन प्रशासनाचे मनपूर्वक आभार. निस्वार्थ गोरक्ष गोरक्षक धुळे जिल्हा हिंदू धर्म परिषद बजरंग दल गोरक्षक धुळे जिल्हा. K B न्यूज मराठी. नमस्कार, K,B न्यूजमध्ये.